एक देश एक निवडणूक पूर्णपणे अमान्य. आजपर्यंत नरेंद्र मोदींनी ज्या ज्या काही योजना आणल्या त्यातला अंतस्थ हेतू वेगळा होता. लोकांना दाखवायचं वेगळं, पण आतला हेतू मात्र वेगळा होता. तीच गोष्ट एक देश एक निवडणूक या माध्यमाद्वारे होणार आहे. नोटबंदी आणली होती ती भ्रष्टाचार नाहीसा होईल, काळा पैसा नाहीसा होईल, अतिरेकी कारवाया नाहीशा होतील या हेतूने. पण नंतर लोकांना कळलं, ही नोटबंदी आणली ती प्रचंड भ्रष्टाचार करण्यासाठी. लॉकडाऊन आणला, त्याचा हेतू होता की रोगराईला अटकाव होणार, पण त्याचा अंतस्थ हेतू वेगळा होता. त्याच वेळेला अदानी, अंबानी आणि अनेक उद्योगपतींनी त्याद्वारे प्रचंड पैसा कमवला. मेडिकलचा खर्च वाढला, औषधाचा खर्च वाढला, औषधी कंपन्यांनी, बोगस औषधवाल्यांनी, बोगस लसवाल्यांनी प्रचंड मोठी कमाई केली. म्हणजे नरेंद्र मोदी एक एक योजना आणतात, दिखावा वेगळा असतो, अंतस्थ हेतू वेगळा असतो. एक देश एक निवडणूक याद्वारे सुद्धा हेच होणार आहे. जर कुठलाही कायदा जर तुम्ही जनतेशी चर्चा न करता, विरोधी पक्षाची चर्चा न करता आणत असाल तर त्यामध्ये धोका लपलेला आहे. कारण हा माणूस स्वतःच्या डोक्याने करतो, कुठल्याही विद्वानाबरोबर चर्चा होत नाही. त्यामुळे एक देश एक निवडणुकीमध्ये पण तेच होणार आहे. काय होणार आहे? सगळी यंत्रणा आता नरेंद्र मोदीच्या हातामध्ये आहे. एक देश एक निवडणूक जाहीर केल्यावर नरेंद्र मोदी एकटेच प्रसार माध्यमाचा वापर करून संपूर्ण देशभर पोहोचतील. पण बाकी विरोधी पक्षाचं काय? काँग्रेस पक्ष आहे, समाजवादी पक्ष आहे, आम आदमी पार्टी आहे, शिवसेना आहे, या लोकांनी जनतेपर्यंत पोहोचायचं कसं? कारण या ठिकाणी मीडिया पूर्णपणे नरेंद्र मोदीच्या हातामध्ये आहे. जर सर्वांना जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी जर समानता असेल तरच एक देश एक निवडणूक शक्य आहे. त्याचबरोबर निवडणूक आयोगाचा जो अध्यक्ष आहे तो पूर्णपणे सत्तेला शरण गेलेला आहे. जर निवडणूक आयोगाचा अध्यक्ष हा या सर्वानुमते जर असेल आणि तो निरपेक्ष निष्पक्षपणे वागणूक करत असेल तर एक देश आणि एक निवडणूक आहे. अन्यथा हा फार्स आहे, केवळ सत्तेत राहण्यासाठी, देशाला लुबाडण्यासाठी आणि जनतेला चिरडण्यासाठी आणलेला हा आहे एक आहे. एक लक्षात ठेवायचं, निवडणूक आयुक्त हा सुप्रीम कोर्ट, पंतप्रधान, विरोधी पक्ष नेता आणि त्याचबरोबर या देशातील जेवढे पक्ष आहे त्या सगळ्या पक्षांच्या संमतीने आला पाहिजे. निवडणूक आयोगाचा अध्यक्ष मुख्य निवडणूक आयुक्त तरच शक्य आहे. अन्यथा एक देश एक निवडणूक हा पूर्णपणे फार्स ठरेल.
एक तर प्रसार माध्यमं सगळ्यांना योग्य संधी दिली पाहिजे, एक तर पैसा खर्च करण्याची सर्वांना योग्य संधी मिळाली पाहिजे, एक तर प्रचार करण्यासाठी सगळ्यांना समान कालावधी मिळाला तर एक देश एक निवडणूक ही योग्य आहे. पण एक देश एक निवडणूक ही अमान्य आहे.